नमस्कार. आपण उद्या 29 जुलैसाठी मार्केट कसा असेल तो व्ह्यू बघणार आहोत. पहिल्यांदा आपण निफ्टी बघायचा आहे. निफ्टीमध्ये 24,730 ते 24,750 हा एक रजिस्टन्सचा झोन बनलेला आहे आणि जर मार्केट उद्या 24,750च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे, 24,730च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे. त्यानंतर बँक निफ्टीसाठी लेवल आहे 56,200चा एक रजिस्टन्स आहे आणि जर मार्केट उद्या 56,200च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे, 56,200च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. सेन्सेक्ससाठी लेवल आहे 81,000चा एक रजिस्टन्स आहे आणि जर मार्केट उद्या 81,000च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे, 81,000च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. या लेवल आहेत आपल्या चार्टवर मार्क करायचे आहेत. हे लेवल खूप इम्पॉर्टंट असतात. ही लेवल धरूनच मार्केट वरती ओपन व्हायचं आहे की खाली ओपन व्हायचं आहे, ही लेवल रिॲक्ट करूनच मार्केट रिॲक्ट होत असतं. त्यामुळं लक्षात ठेवायचं, ह्या लेवल अतिशय महत्त्वाच्या आहेत. आणि उद्याचं जे मार्केट आहे, मार्केट जे बंद झालेलं आहे ते रेझिस्टन्सच्या खाली आहे, त्यामुळे शक्यता उद्यासुद्धा आहे की मार्केट डाऊनसाईड होऊ शकतं, पण अपसाईड जायचं असेल तर ही लेवल क्रॉस करणं गरजेचं आहे. आम्ही तुम्हाला सांगितलं होतं की जे आपण स्टॉक देतो ते जर काय मार्केट बेरिश असेल तर आपण घ्यायचे नाही आणि आज मार्केट बेरिश होतं, त्यामुळे कुठलेही स्टॉक आपण आपल्या कुठल्याही स्टुडंटनी घेतले नव्हते. लेवल फक्त काढून ठेवले होत्या पण स्टॉक घेतले नव्हते. ॲक्टिव्ह झाले तरी घ्यायचे नाहीत, कारण मार्केट बेरिश असेल तर ते आपले स्टॉक टार्गेटला जाऊ शकत नाहीत. आता उद्यासाठी आपले जे स्टॉक दोन आहेत, डिस्क्लेमर आहे एक की हे स्टॉक फक्त स्टडी पर्पजसाठीच यूज करायचे आहेत. आपण आपल्या स्टुडंटसाठी हे यूज करायला देतोय आणि अतिशय चांगल्या पद्धतीने याचे रिझल्ट आहेत. बघू शकता, पहिला स्टॉक मॉन 100 हा स्टॉक स्विंगमध्ये आहे. 207 रुपयाला बाय करायचा आहे. अजून ॲक्टिव्ह व्हायला खूप वेळ आहे आणि याचा स्टॉप लॉस आहे 200चा स्टॉप लॉस आहे आणि टार्गेट 5%चा 217 रुपये 35 पैसे. स्टडीसाठी हा स्टॉक आहे उद्यासाठी. त्यानंतर अरविंद हसन, अरविंद FASN हा स्टॉक आहे, तो 504 रुपयाला बाय करायचा आहे आणि हा स्टॉक स्टॉप लॉस आहे 490 रुपयाचा आणि टार्गेट आहे 5%चं 529 रुपये 20 पैसे. तर हे दोन स्टॉक उद्यासाठी स्टडी पर्पजसाठी दिलेले आहेत. उद्या बघू शकताय आपण हे कसं रिॲक्ट करतात. मार्केट बुलिश असणं गरजेचं आहे उद्यासाठी, तरच हे स्टॉक घ्यायचे आहेत, तरच हे स्टॉक ॲक्टिव्ह होतील आणि बेरीज असेल तर हे स्टॉक अवॉइड करायचे आहेत. हे सर्व आपल्या स्टुडंटना सगळं शिकवलेलं असतं. स्विंगमध्ये कशा पद्धतीने एंट्री केली पाहिजे, कशा पद्धतीने तुम्ही मनी मॅनेजमेंट केली पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी आपण आपल्या बॅचमध्ये शिकवत असतो. आणि येणारी आपली बॅच 7 ऑगस्टपासून चालू होते. यासाठी सकाळी 10 ते 11 आणि सायंकाळी 7:30 ते 8:30 अशा दोन्ही बॅच असतात. दोन्हीमध्ये तुम्हाला ऑफलाईन आणि ऑनलाईन अशा दोन्ही सुविधा असतात. तुम्हाला कोणती बॅच हवी आहे ते बाकीला इन्क्वायरी करायचं असेल तर तुम्ही बाजूला नंबर आहे, त्या नंबरवर इन्क्वायरी करू शकता.
आपल्या स्टॉकचा परफॉर्मन्स कसा वाटतो ते नक्कीच आपण कळवा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इतरांना शेअर करायला जरूर करा. धन्यवाद.